सगळ्यात महत्वाचं असतं आपले विचारधारा. आपली विचारधारा कुठल्या प्रयत्नशील आहे हे फार महत्वाचं. हे सगळ्यात मोठे श्रेय आहे छवारे सरांना. त्यांचे विचारधारा जे आहे ते स्वतःही समोर जाऊन सगळ्यांना घेऊन चालतात आणि त्यामुळे सगळ्यांसोबत आपण कार्यरत राहतो. जसा एक प्रसंग सांगते तुम्हाला. एक मनुष्याने विचार केला की आपण या मातीपासून काहीतरी बनवावं आणि तो विचार करतो की चिलम बनवावी, चिलम ही जास्त खपल्या जाते आणि तो विचार काही बनवतो पण काही वेळाने त्याचा विचार चेंज होतो आणि मग त्याला वाटलं नको चिलम नको बनवायला, परत आपण व्यसन हे जे आहे समाजात पसरवू म्हणून त्या चिलमेला काढून तो त्याची नष्ट करून माठ बनवतो. मग मातीच त्याला विचारते, माझं स्वरूप तर दुसरं होतं, तू हे काय घडवतोय मला? तो म्हणतो नाही, आता मी विचार केला आहे मी या मातीपासून माठ बनवतो, म्हणजे मी विचार चेंज केलाय. कोणी फक्त जो करतोय हे नाही, तो म्हणतो तू तर फक्त विचार चेंज केलाय, पण माती म्हणते माझं तर पूर्ण आयुष्य बदललंय. एका आपल्या विचारांनी किती मोठं आयुष्य होतं. आणि जे चिलम जर बनवली असती तर काय केलं असतं, मी स्वतःही गरम झाले असते आणि इतरांनाही गरमीच दिली असती, उष्णता दिला असता, त्रास दिला असता आणि प्रदूषण तयार झालं असतं. आणि आज तुम्हाला माठ बनवणार आहात तर त्यापासून मीही शांत आणि शीतल आणि इतरांनाही मी शांत शीतल आनंद देणार. मग हा विचार फार महत्वाचा आहे. आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं विचार काय महत्वाचा, तर विचाराची प्रगती आणि हे स्वतः आपल्या विचार कोणत्या दिशेने जात आहे हे स्वतः चेक करून कार्यरत राहणे फार आवश्यक. सिच्युएशन एक, सगळ्या गोष्टी एक असतात, भांडवल पण सगळं सेम असतं. जसं इथे बऱ्याचशा स्त्रिया विचार करत असेल मी कशी सेव्ह करणार, मी तर हाऊसवाईफ आहे. पण आपल्या छोट्या छोट्या याच्यात ना आपण छोट्या छोट्या गोष्टींना जर वाचवण्याचा आधीच आपल्या याच्यात लागला नाही, ही छोटीशी सेव्हिंग आपल्याला फार मोठी मदत मिळू शकते. होऊ शकते हजबंडकडे भरपूर पेमेंट असेल, पण एक क्षण असा येतो की आपल्या छोटेसे सेव्हिंगचा फार जास्त उपयोग होतो. जसं एकदा एक सांगते की तीन मुलं होते, फार गरीब, फार गरीब घरचे, आणि ते तिन्ही मुलांना म्हणजे शिक्षणाचं वय होतं पण ते शिक्षण नाही घेऊ शकले आणि त्यामुळे त्यांना आई वडिलांसोबत काम करायला जावं लागायचं. नियमित काम करायचे, नियमित जायचे. एक दिवस त्यांना असं कळलं की जसं आज आपल्या इथे प्रोग्राम आहे एवढा मोठा आहे, असं काही पाहुणे वगैरे आले अतिथी, तसं त्यांच्या घरात एक मोठा पेंडॉल मध्ये प्रोग्राम होता.
आता कार्यक्रम म्हटलं आणि पाहुणे येणार, त्या लहान मुलांना फार कौतुक. पाहुणे कसे असतात, मोठे लोक कसे असतात, कसे ते चालतात, कसे वागतात, कसे बोलतात, हे त्यांना बघण्याचं फार कौतुक. कारण रोज फक्त ते बाहेर जाऊन आपलं काम करायचे. मग आता काय करायचं, कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी समोरच्या सीट्सवर ते येऊन बसले, तर आपल्याला त्यांना बघायचं आहे, फील करायचं आहे, तर समोर येऊन बघावं लागेल, मागे येऊन आपल्याला कसं कळणार. तीनही मुलं समोर स्टेज जवळ येऊन स्टेजच्या एकदम समोरच्या फ्रंट चेअरवर येऊन बसले आणि सगळ्यांच्या आधी येऊन गेले. त्यानंतर हळूहळू पेंडॉल भरला, जसं आज छान पूर्ण भरलाय, भरगच्च झालाय, सगळे आनंदित झाले हळूहळू. आणि त्यांना लक्षात आलं की आपल्याकडे कोणीतरी चार पाच माणसं सूटबूट घालून जवळ येत आहेत. आणि मग त्या एका पुरुषांनी त्यांना रागवलं की तुमची ही जागा आहे का, ती बसायला आहे का, काही त्यांना शिवीगाळ केली, तुम्ही कुठले मुलं काय, आणि त्यांना रागवून तिथून उचलून बाहेर पेंडॉलच्या बाहेर काढ. तीनही मुलं सिच्युएशन सेम, तिघांनाही सारखं रागवलं, मात्र तिघांचे विचार डिफरंट. एकाने विचार केला की सूटबूट घालणारे जे लोक आहेत म्हणजे रागवण्यासाठी असतात आणि सगळ्यात शेवटी येऊन समोर बसण्यासाठी असतात. म्हणजे मी समोर असाच मोठा व्यक्ती होणार की मी सगळ्यात शेवटी आला तरी फ्रंट चेअरवर बसलो. या विचाराने तो समोर फ्युचरमध्ये एक फार मोठा बिझनेसमॅन. सेकंड मुल सेकंड व्यक्ती जो सेकंड मुलगा होता त्याला विचार आला की हे लोक सगळ्यात शेवटी आले, आम्ही पहिली जागा घेतली, हा अन्याय आहे, कारण जो पहिला आला तोच त्या चेअरवर बसणार. असं त्या सीटमध्ये लिहिलं होतं का की शेवटून येणाऱ्यांनी यायला बसावं म्हणून? असं काही नसतानाही हा व्यक्ती येऊन आम्हाला उठवून हा बसला, म्हणजे हा आपल्या समाजामध्ये होणारा अन्याय, आणि हा अन्याय मी कधीही सहन करणार नाही. आणि म्हणून तो समोर जाऊन समाजसेवक झाला आणि लोकांना न्याय दिला. तिसरा तिसऱ्याने विचार केला, आपण गरीब आहोत, काय या लोकांशी भांडणार, मोठे लोक असेच असतात, असेच होत असेल, मी दुःखी आहे, मी दरिद्र आहे, मला सहन करावं लागेल. आणि आयुष्यभर तो व्यक्ती सहन करणारा, दुःख दरिद्रात राहणार. म्हणून विचार ही नेहमी आपले पॉझिटिव्ह ठेवायचे. जे कार्य आहे, जे कृती आहे ही फार महत्वाची आहे, पण याला आपली विचाराची दिशा कोणता मार्ग आहे हे फार महत्वाचं आहे. हळदी कुंकू हे एक साधारण कार्य नाही. आपण स्त्री म्हणजे एक साधी स्त्री नाही आहे, तर ही पूर्ण सृष्टीची निर्माण करता आहे आणि तिचा सन्मान व्हायलाच हवा. ही आदिशक्ती आहे. आपण आपल्यालाच ओळखत नाही. आपल्यामध्ये असणारी दुर्गा जी अष्टमहालक्ष्मी आहे त्या सगळ्या आहे आपल्यामध्ये, आणि तिचा सन्मान होण्यासाठी, आणि फक्त एकीचाच होईल का? नाही, सगळ्यांमध्ये आहे ती, अशी कुठल्याही एका स्त्रीमध्ये नाही, सगळ्यांमध्ये सम आहे. मग तिचा देवाणघेवाण व्हावं, सगळ्यांनी मिळावं आणि आदिशक्तीचं स्वरूप सगळ्यांमध्ये आशीर्वादारूपाने राहावं, म्हणून हा आपण तिळगुळाचा सण आताच करतोय का? मी प्राचीन काळात.